हम्म.
एका
लाईव्ह चालू आहे, या सर्वांनी लाईव्ह जॉईन करा. हम्म. हम्म. अर्णव, व्यवस्थित ठेव इकडं.
कोण आहे लाईव्हला कमेंट करा.
हात लावायचं नाही.
लाईव्हला जे आहेत त्यांनी कमेंट करा. हम्म. तीन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा, बोला. झालं का जेवण सर्वांचं? लाईक करा. <coughs> ए, कोण आहे लाईव्हला कमेंट करा.
परसोली परसोली
अर्णव, तो टेबलवरचा हत्ती आण रे.
मी गाणं.
लाईव्हला कोण आहे ते कमेंट करा. एक लाईक. जेवण झाले का? प्रशांत दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हो, झालं जेवण माझं. तुमचं झालं का जेवण? से हाय. हाय. तुम्ही जेवला का प्रशांत दादा? दोन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. योगिता ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. दोन नंबर लाईक डन, धन्यवाद.
मी नवीन आहे. हो का? हाय ताई. हाय योगिता ताई, नमस्कार. झालं का जेवण? जेवला का? नमस्कार. तीन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा. जेवला का योगिता ताई? जेवण झाले का? हो, मी जेवले. तुमचं झालं का? हो, झाले जेवण ताई. हा हा. मगाशी तुमच्या लाईव्हला आलो, थोडा वेळ बोललो आणि टाइम होत आला म्हणून मग परत स्वयंपाकाला लागलो लगेच. मी पहिल्यांदा आलो आहे लाईव्ह वर. हो का प्रशांत दादा? बर बर. काय भाजी होती आज ताई? दोडका. दोडका बनवलेला. तुम्ही काय बनवले आज? हसताय, हसा हसा. भाजीला काय बनवायचा रोजचा प्रश्न असतोय. छान ताई. चार जण आहेत लाईव्हला, कमेंट करा. हो ना ताई. भाचा काय करतोय? भाचा आहे आता, झोपवते त्याला. प्रशांत दादा, तुम्ही जेवला का? तीन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा, लाईक करा. आपण दोघे बहीण भाऊ नो. जेवण म्हणजे काय माहित नाही का? जेवण म्हणजे काय?
तीन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा कोण आहे. योगिता ताई गेला की काय? बोला ताई, बोला की, गप का झालात? जेवण अजून बाकी आहे. हो का? काय जेवण केलं योगिता ताई? Kartik shorts video blogger say hi. Hi Kartik दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बाळ झोपले की नाही? नाही, अजून झोपत आहे. स्नेहल सिस्टर, लाईव्हला लाईक करा. सीसी वर कोण आहे ते कमेंट करा, बोला. उपमा बनवलेला आज. हो का? शेतीची कामं काय चालू आहेत योगिता ताई? काय पेरणी केली शेतात? कांद्याची रोप टाकलीय. हा हा. माझी बहीण पण शेतकरीच आहे. शेतीच करते ती पण.
सोयाबीन मका पेरलेला आहे ताई. हा हा हा. माझ्या बहिणीच्या शेतात पण अ तान भात, सोयाबीन, परत ऊस आहे, तंबाखू, भाजीपाला वगैरे असं टाकते. हो का? कुठे आहेत त्या? अ, इथेच कागल तालुक्यात, कोल्हापूर जवळच. लाईक डन. पराग दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. झालं का जेवण? कशी आहेस? मस्त मस्त. जेवण झालं का पराग दादा? जेवण केलं, पावभाजी. हो का? हो ना, आमच्याकडे पण ऊस असतो ताई. हा हा. तू काय केलं? मी वरण भात खाल्ला, दोडक्याची भाजी. भाकरी बनवणार होते, पण भूक नव्हती एवढी म्हणून नाही बनवली. हाय अरविताई. ताईंचं नाव योगिता आहे. त्यांच्या मुलीचं नाव चॅनलला दिलेलं आहे. पराग दादा, झाली का तयारी नवरात्रीची? तुमच्याकडे नाही का शेती स्नेहा? आमच्याकडे नाही, कोल्हापूरमध्ये नाही. आउटसाईडला आहे की, प्रत्येक गावातनी शेती आहे, पण आमची शेती नाही. दोन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा. हो, ऐंशी टक्के. छान छान. सीसी वर कोण आहे कमेंट करा.
तुमच्याकडे नाही का? काय? काय पराग दादा? देवी आमच्या इथे एरियामध्ये तर जवळपास कुठे नाही. थोडे लांब लांब आहेत. पण आमच्या एरियामध्ये तर नाही. आम्ही नवरात्रीमध्ये मग नऊ दिवस रात्री नऊला पालखी सोहळा असतो महालक्ष्मी मंदिरात. तिकडेच जातो. दांडिया दांडिया पण असतात कुठे कुठे तर, पण शोधावं लागतं कुठं आहे काय, मग जायचं. मी लग्न झाल्यास कधी नाही गेले. मी माहेरी तिकडे खेळत होते दांडिया, पण इकडं कोल्हापुरात तर काय नाही कधी गेले मी दांडिया खेळायला. आता रिया बोलवायला लागल्या, त्यांच्या तिथं खेळतात वाटतं. ती सांगितलेत मला यायला. बघू गेले तर व्हिडिओ करते. रिया खेळत असेल. हो, तिला पण याच वर्षी म्हणजे मिळा लागले ना खेळायला. सहसा कुठे जास्त गणपती कसं गल्लोगल्ली असतात. पण देवी नाही इथं बसवत जास्त. ती आता जिथं राहायला आहे ना, तिथल्या एरियामधल्या सगळ्या लेडीज खेळतात वाटतं. मग ती मला म्हटली तू पण ये. दूर आहे का रिया? हो हो, एक अर्धा तास लागतो जायला. कोल्हापुरातच, पण कसं ट्रॅफिक वगैरे असतं ना, सिग्नल, त्यातच भरपूर वेळ जातोय. जायचं मग. हो, बघूया या वर्षी. <laughs> कसा वेळ मिळेल तसं जायचं. रात्री उशीर होतो. हो, रिक्षा आहे आणि कसं दोन्ही साईडने दरवाजा पॅक वगैरे करता येतं. तसं काय एवढं घाबरण्यासारखं नसतं. आणि पालखी सोहळ्याला लोक असतात ना रात्रीची बारा एक दोन वाजेपर्यंत बाहेरच असतात. त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही. दोन जण आहेत लाईव्हला, कमेंट करा कोण आहे दुसरं, एकच कमेंट येते.
कमेंट करा. दोन जण कोण आहेत लाईव्हला, कमेंट करा. सीसीवर कोण आहे, कमेंट करा.
कमेंट करा, बोला. साप मुंगूस. साप कुठं ऑफिसच्या कामानिमित्त बाहेरगावी गेलाय आणि मुंगूस काय माहिती. कमेंट करा. मुंगूसचा नवरा असेल घरी. हो, आलेत की कामावरून सात वाजता. ते मोबाईल बहुतेक त्यांच्याकडेच असणार आहे, त्याच्यामुळे ती पण आले नाही. अथर्व झोप. होय, झोपेतच आहे. दोन जण आहेत सीसीवर, कमेंट करा. थांब येतो. हा हा, चालेल.
कमेंट करा. हम्म. हम्म. कोण आहे? कमेंट करा.
कमेंट करा, कमेंट करा, कोण आहे लाईव्हला? चला, बंद करते लाईव्ह.